शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. झेप संस्था आयोजित महिला दिनाचे औचित्य साधून आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बदलापूर येथील वडवली बंजारा वस्तीतील कचरा वेचक घरेलू कामगार महिलांसाठी कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी आदरणीय ज्योतिताई केदारे, उद्योजिका, सामाजिक कार्यकर्त्या, ललिताताई धनवटे, समन्वयक कोरो इंडिया यांनी उपस्थिती दर्शवून महिला सक्षम असणे किती गरजेचे आहे याचे मोल समजावून सांगितले. तसेच येणाऱ्या निवडणुकीसाठी गेल्या काही वर्षात अनेक भागातील महिलांच्या एकूणच सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन आपले मत किती मोलाचे आहे, तसेच आपल्याद्वारे इतरांनाही मतदान करण्यास सांगून मतदान जनजागृती करण्यात आली. खरं तर स्पर्धेसाठी सुरुवातीला महिलांनी आम्ही नाही खेळू शकणार असे बोलून नकार दिला होता, परंतु संस्थेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे व कुटुंबियांचे मनोबल वाढवून खेळण्यासाठी आत्मविश्वास दिला. विशेष म्हणजे सरावादरम्यान महिलांना त्यांचे पती, मुलगा, दीर, सासू प्रोत्साहित करत होते. ज्या महिला तीन वर्षांपूर्वी आपल्या घराचा उंबरठाही घरातील पुरुषांच्या मर्जीने ओलांडत नव्हत्या, तेच पुरुष आज आपली आई, पत्नी, बहीण, भावजय यांना शिकून सवरून जगासमोर चालून साऊची लेक होऊन समानतेची शिदोरी घेऊन पुढे जाण्यासाठी मोलाचे सहकार्य करीत आहेत. विषमतेच्या पलीकडे परंपरेने आचरणात आणलेल्या बंधनांना सन्मानाने बाजूला सारून समता, स्वातंत्र्य, बंधुता अंगीकारून संविधानिक मूल्यांची बीजे वस्तीत रुजवत आहेत. कित्येक वर्षे चालीरीती बंधनाच्या दडपणाखाली जगत असलेल्या माझ्या भटक्या विमुक्त समूहातील बंजारा समुदायातील स्त्रिया आज जिजाऊ साऊच्या लेकी बनून समानतेच्या वाटेवर चालू लागल्या आहेत व येणारी पिढी घडवू लागल्या आहेत. खरं तर चहूबाजूची महिला भगिनींबाबत परिस्थिती पाहता महिला दिन साजरा करत असताना मनात एक दडपण होतं, निरुत्साह होता, परंतु ती सल बाजूला सारून कुठून तरी सुरुवात करणे आवश्यक आहे. म्हणूनच ही झेप संस्थेची सुरुवातच झेपची पहिली झेप आहे असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आमचे प्रतिनिधी रवि जाधव कोतापकर, बदलापूर.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.